हॅलो, सर्वांना नमस्कार. आज आपण सर्व ग्राम संवर्धन सामाजिक संस्था आणि संतोष दादावर प्रेम करणारे लोक आज आपण सर्वजण इथे एकत्र आहोत. आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आहे ग्राम संवर्धन स्नेह मेळावा. हा कार्यक्रम पंचवीस जुलै रोजी आपण का साजरा करतोय, तर ग्राम संवर्धन चे संस्थापक रायगड भूषण संतोष ठाकूर सर यांचा वाढदिवस आहे आणि तोही पन्नासवा वाढदिवस आहे. या पन्नासव्या वाढदिवसानिमित्ताने आपण आज ग्राम संवर्धन स्नेह मेळावा आपण इथं साजरा करत आहोत. हा कार्यक्रम साजरा करत असताना ग्राम संवर्धनवर प्रेम करणारी, ग्राम संवर्धनच्या सोबत जोडणारी जी लोक आहेत त्यांना थोडंसं ग्राम संवर्धन बद्दल अजून माहिती असणं गरजेचं आहे. थोडंसं मी जास्त वेळ घेईन आणि मी ते बोलणं खऱ्या अर्थाने ते होणार आहे म्हणून मी इथे बोलणार आहे. दोन हजार सतरा मध्ये ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेची स्थापना झाली. हा ही स्थापना करण्याचा
कोरदवाडीमध्ये काम चालू केलं आणि खऱ्या अर्थाने ज्या विहिरीचं पाणी डिसेंबर जानेवारीमध्ये संपत होतं, पण आपण पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम राबवल्यामुळं त्या विहिरीचं पाणी मे प मे महिन्यापर्यंत लोकांना पुरायला लागलं. हे या पाणलोट क्षेत्राच्या माध्यमातून आपण पहिलं केलेलं काम होतं. आणि हे काम करत असताना अनेक गावं जोडली गेली, अनेक संस्था संघटना जोडल्या गेल्या. आपण काम करत राहिलो. कोणत्याही प्रकारचा सरकारी निधी आजतागायत संस्थेने घेतलेला नाहीये आणि तरीसुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये वाखाणण्याजोगं काम संस्था वेगवेगळ्या पद्धतीने करत आहे आणि करत राहणार आहे. तर मग अशा संस्थेच्या माध्यमातून स्नेहातून जोडलेल्या माणसांचा हा मेळावा आहे आणि या मेळाव्यानिमित्ताने आपण सगळेजण इथं हजर आहात. पुन्हा एकदा मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि ही संस्था काम करत असताना कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान नाहीये. जे काय चालत होतं ते स्वतःच्या पैशातून काही कार्यकर्ते जोडले गेले होते. त्या पैशाच्या माध्यमातून वाड्या वस्त्यांवर वह्या वाटप असेल किंवा आदिवासी समाज मंदिरांमध्ये खुर्ची वाटप असेल किंवा तिथल्या काही बेसिक ज्या गरजा असतील त्या पुरवण्याचं आपण काम करत होतो. पण आपण ज्या वेळेला ठरवलं की असं काम करत असताना एक असं कॉन्क्रीट काम करणं गरजेचं आहे जेणेकरून संस्थेचं नाव होईल आणि इथल्या लोकांना काहीतरी आपल्याला देता येईल, इथल्या लोकांचा विकास करता येईल, अशा पद्धतीने आपण कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात करत असताना दोन हजार सतराला मध्ये आपण जेमतेम काय बारसं धरलं आणि दोन हजार वीस मध्ये कोरोना आला आणि खरी कसोटी लागली आपली कोरोनामध्ये. आणि कोरोनामध्ये काम करत असताना पहिला ज्या वेळेला कोरोना आला सगळ्यांना आठवत असेल, सगळ्या प्रकारचे निर्बंध आपल्यावर लादले गेले आणि निर्बंध लादत असताना घराच्या बाहेर आपल्याला पडणं मुश्किल होतं. आपल्या सामान्य जे कुटुंब आहेत अशांच्या घरांमध्ये बऱ्यापैकी आपला किराणा रेशन भरलेला होता, त्याच्यामुळं आपल्याला काही एवढे प्रमाणात अडचण आली नाही. पण जे आदिवासी होते त्यांचं म्हणजे आपलं आजचं भागला तर ठीक, मग उद्याचं उद्या बघू अशी ज्यांची धारणा होती, तर अशा आदिवासींचं खूप मोठ्या प्रमाणावर हाल व्हायला लागले. कारण आम्ही गावं बंद केली, वेशी बंद केल्या, ह्या सगळं होत असताना मग ज्या वेळेला संतोष ठाकूर सरांचे एक मित्र म्हणजे छायाचित्रकार आहेत आपल्या तारा गावात आहेत लक्ष्मण ठाकूर, ज्या वेळेला ते गावागावांमध्ये जायला लागले आणि त्यांनी गावामध्ये ज्यावेळेला त्यांनी बघितलं आदिवासी वाड्याची परिस्थिती, आणि मग ते आदिवासी लोक त्यावेळेला फक्त खेकडे खाऊन जगत होते, दुसरा काही पर्याय नव्हता. मग अशा वेळेला काहीतरी करणं गरजेचं आहे आणि मग करायचं कसं, तर निर्बंध खूप होती. मग पोलिसांच्या माध्यमातून ज्या संस्थांना आपण आव्हान केलं आणि त्या संस्थांच्या माध्यमातून जवळजवळ पनवेल, उरण, अलिबाग असेल, कर्जत, खालापूर अशा सगळ्या आदिवासी वाड्यांमध्ये एकोणीस टन धान्य आपण ग्रामसंवर्धनच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं. आणि ह्याची बातमी सुद्धा मटा म्हणजे महाराष्ट्र टाइम्सने याची नोंद घेतली आणि त्याचबरोबर संस्थेच्या या कार्याबद्दल त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्ष विधान परिषद विरोधी पक्ष नेते प्रवीण दरेकर साहेब यांच्या हस्ते संस्थेचा गुणगौरव करण्यात आला. हे कोरोनाच्या काळामध्ये संस्थेने केलेलं काम होतं. कोरोनाचा दुसरा टप्पा आला, लोक थोडी जास्त घाबरलेली होती आणि मग आणि माणसांचं मृत्यूचं प्रमाणही जास्त वाढायला लागलं होतं. मग अशा वेळेला करायचं काय? मग तत्कालीन जिल्हाधिकारी निधी चौधरी यांनी आवाहन केलं की लोकांना, लोक घाबरलेले आहेत, त्यांना काहीतरी आपला आधार देणं गरजेचं आहे आणि ती पहिली जबाबदारी रस्त्यावर उतरून जर कोणी निभावली असेल तर ती ग्रामसंवर्धननी निभावली. आणि ती ग्रामसंवर्धननी निभावताना आम्ही काय केलं, रिक्षा घेऊन वाड्या वाड्यांवर गावागावांमध्ये लोकांना कोरोनाच्या बाबतीत जागरूक केलं की हा बरा होणारा आजार आहे, कोणी घाबरून जाऊ नका, हे लोकांना सांगितलं गेलं. आणि त्यावेळेला क्वारंटाईन ही पद्धत असल्यामुळे उलट आपण आजारी पडल्यानंतर आपल्या मानसिक आधाराची गरज असते, पण कोरोना झाल्यानंतर आम्ही कुठेतरी त्यांना वालीत टाकलं मग अशा वेळेला त्यांना दूरध्वनीद्वारे समुपदेशन करण्याचं काम ग्रामसंवर्धनच्या कार्यकर्त्यांनी केलं. जवळजवळ अठराशे रुग्णांचं आपण त्यावेळेला समुपदेशन केलं आणि त्यांना जगण्याचा आपण मानसिक आधार ग्रामसंवर्धनच्या माध्यमातून दिला. अशा पद्धतीने आपण कोरोनाच्या काळामध्ये काम केलं. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये महाडमध्ये आलेला पूर आणि तळीची झालेली दुर्घटना. महाडमध्ये ज्यावेळेला पूर आला त्यावेळेला परिस्थिती तिथं बिकट होती, तिथं नेटवर्क गेलं होतं, तिथल्या कुठल्याही गोष्टी आपल्यामध्ये समजत नव्हत्या. आम्ही इथून संध्याकाळी जायला निघालो होतो, पण शेवटी प्रशासनाने आम्हाला थांबवलं की तिथं जाऊन काहीतरी वेगळं होण्यापेक्षा तुम्ही इथं थांबा. आम्ही पूर्णपणे आमच्या बालग्रामसाठी जे कोकण कट्ट्याने साहित्य दिलं होतं ते साहित्य भरून ट्रक आम्ही तयार ठेवला होता, पण आम्हाला थांबवलं गेलं. आणि मग आमच्या मुलांच्या ताटातला एक खास, कारण सध्या गरज होती तिकडं महाड पूरग्रस्तामध्ये किंवा तळीतल्या लोकांना, मग तो खास आम्ही भले खिचडी भात का होईना पण त्यांना शिजवून घालू असं संतोष दादांना वाटत होतं. आणि मग इथूनच आम्ही सगळेजण, म्हणजे आम्हाला रात्री थांबवलं जायला, पण आम्ही सकाळी सगळेजण गेलो आणि अख्ख्या रायगडमध्ये, संपूर्ण रायगडमध्ये महाड पूरग्रस्तांना मदत करणारी पहिली संस्था होती ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था. आणि याचा उल्लेख सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून केला गेला, जिल्हा परिषदेकडून केला गेला. आणि कोरोना कालामध्ये आणि पूरग्रस्त कालामध्ये जे का आपण काम केलं ते शासन दरबारी त्यामुळे सुद्धा ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचा गौरव करण्यात आला. त्याचबरोबर हे सगळं करत असताना जसं मी आता उल्लेख केला की बालग्रामचा, की आम्हाला बघितलं होतं की वह्या वाटप वगैरे या सगळ्या गोष्टी चालू होत्या शाळांमध्ये, पण मुलांमध्ये काहीतरी ठोस कार्यक्रम घेऊन जाणं गरजेचं आहे. म्हणून पहिल्यांदा सुरुवात केली. तीस अनाथ जी मुलं आहेत, जी वंचित मुलं होती, त्यांना दत्तक घेऊन ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेने त्यांचं दत्तक पालकत्व स्वीकारलं आणि त्यांना सगळ्या प्रकारची मदत जे जे स शक्य होईल त्या त्या पद्धतीची सगळी मदत संस्थेच्या माध्यमातून दिली गेली. आणि आज जे आपण जे मुलं बघतोय, जसं सरांनी आपल्याला सांगितलं, राजेश प्रसाद सरांनी, की ही मुलं ही बालग्रामची मुलं आहेत. दोन हजार वीस एकवीस पासून आपल्यासोबत ही मुलं जोडलेली आहेत, अजूनही काही आपल्यासोबत मुलं जोडतात. आणि ह्या कामामध्ये जे जे काही उदार देणगीदार आहेत, उदार दाते आहेत, इतर संस्था संघटना आहेत, त्या सुद्धा आपल्याला मदत करतात. बालग्राममध्ये सगळ्यात जास्त मदत करणारी जर संस्था असेल ती कोकण कट्टा. आणि कोकण कट्टाच्या माध्यमातून, कारण कोकण कट्ट्याने सांगितलं गेलं, कारण आम्ही ठरवलं होतं की आपण बालग्राम करूयात, पण ठरवलं होतं की मुलांना आपल्याला धान्य देता येणार नाही. मग आणि कोकण कट्टाची लोक आपल्यापर्यंत पोहोचली, आपल्याला भेटली आणि त्यांनी सांगितलं की धान्याची जबाबदारी आम्ही घेतोय. तर आज तागायत सहा वर्ष त्या गोष्टीला झालेली आहे, आम्हाला धान्य कमी पडू दिलं जात नाही. आणि ह्या पद्धतीचं काम संस्थेच्या माध्यमातून चालू आहे. त्याचबरोबर आपल्या पेणच्या आजूबाजूच्या ज्या चार पाच आदिवासी वाड्या आहेत त्या वाड्या अशा वंचित होत्या की त्या नक्की नगरपालिकेमध्ये आहे की ग्रामपंचायतमध्ये आहे, त्यांना मतदानाचा अधिकारही नव्हता. अशा वाड्यांमध्ये जाऊन खऱ्या अर्थाने काम करण्याचं धाडस जर कोणी केलं असेल तर ते ग्रामसंवर्धनने केलं. आणि ग्रामसंवर्धनने केलं बोलल्यानंतर संतोष ठाकूर सरांच्या नेतृत्वाखाली ते काम केलं गेलं. आणि ज्या आदिवासी वाड्यांनी कधीही मतदान केलं नव्हतं स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर त्यांनी पहिल्यांदा मतदान केलं आणि त्यांचा आवाज आपण सरकार दरबारी पोहोचवला. आता तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या शासकीय योजना असतील, जातीच्या दाखल्याचे कॅम्प्स असतील, अशा पद्धतीचे आपण इथं कार्यक्रम राबवतोय. त्याचबरोबर एका सी एस आरच्या माध्यमातून म्हणजे टाटा रॅलीच्या माध्यमातून जिथं आता उन्नत ग्राम प्रकल्प पाच वाड्यांमध्ये चालू आहे, इथल्या लोकांची उपजीविका व्हावी यासाठी मग वृक्षारोपण असेल, त्यांची क्षमता बांधणी असेल, अशा विविध प्रकारचे कार्यक्रम या वाड्यांमध्ये ग्रामसंवर्धनच्या माध्यमातून चालू आहेत. आणि ह्या सगळे हे झालं रचनात्मक काम. हे खूप मी थोडक्यात सांगतोय कारण आपल्या मूळ कार्यक्रमाकडे जायचं आहे, कारण आज आपल्याला कोणाचंही ऐकायचं नाही, फक्त एका व्यक्तीचं ऐकायचं आहे, त्यासाठी आपण सगळेजण इथं आहोत. तरी सुद्धा हे सांगणं गरजेचं आहे, या कामाचा पाठपुरावा घेणं गरजेचं आहे. पण हे जरी रचनात्मक काम झालं तरी असलं तरी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था आणि संतोष ठाकूर यांची जी ओळख आहे ती खऱ्या अर्थाने आंदोलक म्हणून आहे आणि आंदोलन करणारी संस्था. कारण बऱ्याचशा संस्था, बऱ्याचशा संघटना आमचा शासकीय निधी बंद होईल, आम्हाला कोणी मदत करणार नाही म्हणून आणि म्हणूनच आंदोलन करत नाहीये. पण आम्ही संतोष ठाकूर सरांच्या माध्यमातून ज्यावेळेला विचार केला, नेतृत्वाखाली विचार करत असताना ह्या गोष्टीचा कुठलाही विचार केला नाही. ज्यांनी चूज दिली आहे तो दाना देईल आणि त्या पद्धतीने आम्ही काम चालू ठेवलं आणि आंदोलन कुठेही थांबली नाही. आज काय जसं मी पहिलं नाव घेतो कोरदवाडीचं, कोरदवाडीला स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही रस्ता नव्हता आणि कोरोनामध्ये तो जास्त आम्हाला जाणवला गेला, कारण इथले गाववाल्यांनी ज्या वेशी बंद केल्या मग त्या गाववाल्यांनी जायचं कुठं, मग त्यांच्या हक्काचा रस्ता असणं गरजेचं आहे. आणि ती लढाई चालू झाली आणि मग ती लढाई होती वन विभागाच्या विरोधात, तहसील प्रशासनाच्या विरोधात, महसूल प्रशासनाच्या विरोधात, अशा सगळ्या प्रशासनाच्या विरोधात लढाई करता करता कोरदवाडीचा रस्ता आपल्याला करता आला. हे ग्रामसंवर्धनच्या आणि संतोष ठाकूरांच्या शिरपेचातील मानाचा तुरा आहे. आणि ह्या वाडीचा आदर्श घेऊन रायगड जिल्ह्यामधील जेवढ्या काही ज्या म्हणजे ज्या वाड्यांना रस्ता नाही आहे त्या वाड्यांचे संपूर्ण प्रस्ताव करण्यात आले आणि त्यांना आता त्या त्या वाड्यांना त्या तशा पद्धतीने रस्ते आता तिथं होत आहे. याचा पाय पायंडा आपण कोरदवाडीच्या माध्यमातून मांडला आणि ते आज सगळ्यांना पथदर्शक ठरत आहे. दुसरा विषय आहे की इथं आपल्या लाडिवलीच्याही महिला आहेत आणि पाताळगंगासारखी नदी जवळ आहे. असं सगळं असताना सुद्धा लाडिवलीच्या महिलांना आमच्या शुद्ध पाणी मिळत नव्हतं. मग आमच्या रणरागिणी पेटल्या आणि पेटल्या कोणाच्या जीवावर? त्याचा हक्काचा भाऊ होता संतोष ठाकूर नावाचा. आणि मग जोड मिळाली ग्रामसंवर्धन संस्थेची आणि मग या माध्यमातून मग एक लढा उभा राहिला लाडिवलीचा पाणी प्रश्न म्हणून. आणि मग हा पाणी प्रश्न पुढे घेऊन जात असताना लाडिवलीच्या महिलांनी जे काही काम केलं आणि त्यांना जसा सपोर्ट मिळाला, आज तिथला पाणी प्रश्न सोडवण्यामध्ये ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेला यश आलेलं आहे. त्याच्यानंतर जसा रस्त्याचा प्रश्न मी बोललो की तसाच एक प्र करंबेली ठाकूरवाडी आणि खडई धनगरवाडा खालापूर तालुक्यातील मध्ये दोन वाडे आहेत, एक धनगरवाडा आहे, एक ठाकूरवाडी आहे. त्यांना त्यांच्या रस्त्याचा प्रश्न होता आणि त्यांना माहितीही नव्हतं त्यांच्या रस्त्याचा आलेला निधी कुणीतरी घेऊन गेलं होतं. आणि मग आम्ही एक टॅगलाईन ठेवली की रस्ता गेला चोरीला, आणि ते रस्ता गेला चोरीला ही टॅगलाईन पकडून आम्ही एक तिथल्या लोकांच्या सोबत एक आंदोलन केलं आणि जिल्हा परिषदेमधला हा पैसा गायब झाला. जिल्हा परिषद मृत अवस्थेत आहे म्हणून सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आम्ही जिल्हा परिषदेचं श्राद्ध घातलं आणि त्या प्रश्नाकडं लक्ष वेधलं. आता परवा दादांनी त्यासाठी कालच त्या तो प्रश्न आज तागायत आपल्या समोर आहे. बऱ्याच काही याच्यामध्ये गोष्टी आहेत. साडेपाच किलोमीटरचं अंतर आहे, वन विभाग आहे, बाकी सगळी प्रशासन व्यवस्था आहे, खाजगी मालक आहे. आता हे सगळ्यांना आपण घेऊन सगळं ते काम करत असताना तरी कुठेतरी कोणीतरी खडा टाकण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी कालच दादांनी खालापूर तहसील कार्यालयाच्या समोर उपोषण उपोषण केलं आणि त्या उपोषणाची काल आम्हाला परिणती मिळाली की आता अठ्ठावीस तारखेपर्यंत करंबेली ठाकूरवाडी आणि खडई धनगरवाड्याच्या सगळ्या मागण्या मंजूर होणार आहेत आणि तो रस्ता सुस्थितीत होऊन त्याचा प्रस्ताव होऊन तो रस्ता तयार होणार आहे.